नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मथुर आपल्याला कोणत्या मैदानात दिसणार आणि मथुरचा पैरा कोण होणार हे तुम्हाला व्हिडिओ घेऊन आले मी. तर मित्रांनो, वेताळ केसरी दोन हजार चोवीस भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत, वार शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस. आणि मित्रांनो, मैदान भोर इथे मैदान होणार आहे. त्या मैदानात प्रथम क्रमांकाला आहे एक लाख, द्वितीय क्रमांकाला आहे पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला आहे पंचावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे चव्वेचाळीस हजार, पंचम क्रमांकाला आहे तेहतीस हजार, सहावा क्रमांकाला आहे बावीस हजार आणि सातव्या क्रमांकाला आहे अकरा हजार. तर मित्रांनो, हे प्राईज आहेत सात नंबरपर्यंत. तर मित्रांनो, हा मैदान एस टी सी लाईव्ह या चॅनलवर लाईव्ह आहे. तर आता जाऊया आपल्या मथुरचा पैरा कोण आहे. तर मित्रांनो, भारत केसरी मथुरचा पैरा आहे सुभाष तात्या मांगरे यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर. तर मित्रांनो, ही जोडी शंभर टक्के भोर मैदान इथे पळणार आहे. मित्रांनो, हल्ली मथुर सध्या फॉर्ममध्ये आहे. आता बहुतेक मैदान झाले, त्या मैदानात मथुर नंबर काढते. तसेच सुभाष तात्या मांगरे यांचा सुंदर देखील ओ पी मैदानात नंबर काढते. असं दोन्ही बैल फॉर्ममध्ये आहेत. ही जोडी आपल्याला भोर मैदानात पळताना दिसणार आहे.